सांगली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आज उत्साहात संपन्न झालं. प्रभागातील नागरिकांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या रस्त्यांच्या सुधारणा, खडीकरण आणि डांबरीकरणाच्या मागण्यांना प्रतिसाद देत एकूण सदुसष्ट लाखांच्या पायाभूत विकास प्रकल्पांचं उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते संपन्न झालं. या कामांमुळे परिसरातील दळणवळण सुधारून नागरिकांच्या दैनंदिन जीवनात मोठी सुधारणा होणार आहे. उद्घाटनावेळी बोलताना आमदार गाडगीळ यांनी प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी व्यापक नियोजन तयार करण्यात येत असल्याचं सांगितलं. रस्ते, पाणी पुरवठा आणि स्वच्छता या प्राथमिक सुविधांना प्राधान्य देऊन शहराच्या वाढत्या आवश्यकतांना न्याय देण्याचा प्रयत्न चालू असल्याचं त्यांनी नमूद केलं. प्रभागाचा चेहरा बदलणारी सदुसष्ट लाखांची मोठी कामं आज उद्घाटन करण्यात आलेल्या कामांमध्ये खालील महत्त्वाचे प्रकल्प समाविष्ट आहेत. एक, वृंदावन व्हिलाजवळ मोरिया घर ते कलश घरापर्यंत रस्ता डांबरीकरण. परिसरातील अत्यंत वापराचा रस्ता पावसाळ्यात रहदारीला अडथळा होत होता. दोन, कलश घर ते यमुना लीला घर, त्यानंतर प्रजिमा क्रमांक पंच्याऐंशी पर्यंत रस्ता डांबरीकरण, नागरिकांच्या दीर्घकाळाच्या मागणीचा प्रशस्त रस्ता. तीन, किड्स पॅराडाईज ते साईधाम बंगलोपर्यंत रस्ता, शाळकरी मुलांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचा मार्ग. पाच, गोताड घर ते प्रजिमा क्रमांक पंच्याऐंशी पर्यंत डांबरीकरण, वाहतुकीचा भार वाढलेल्या भागातील महत्त्वाची सुविधा. पाच, सागर बिगर्जी घर, पाटील घर, आकांक्षा घर या मार्गावरील रस्ता डांबरीकरण, अंतर्गत वसाहतीला जोडणारा रस्ता. सहा, शिवशक्ती हॉस्पिटल ते किड्स पॅराडाईज रुग्णवाहिका व औषध पुरवठ्यासाठी महत्त्वाचा संपर्क रस्ता. सात, प्रजिमा क्रमांक पंच्याऐंशी ते प्रजिमा क्रमांक एकशे अठ्ठावीस पर्यंत रस्ता डांबरीकरण, वाढत्या लोकसंख्येच्या रहदारीसाठी उपयुक्त. आठ, गणराज कॉलनी अंतर्गत रस्त्यांचे काम, कॉलनीतील घरगुती प्रवेश रस्त्यांची सुधारणा. नऊ, कुंभारमाळ पश्चिम बाजूस खडीकरण व मुरमीकरण, पावसाळ्यातील चिखल आणि वाहतूक अडथळे दूर होणार. या सर्व कामांमुळे प्रभाग क्रमांक एकोणीस मधील मुख्य आणि उपरस्ते अधिक सुरक्षित, टिकाऊ आणि सुगम होणार आहेत. अनेक वर्षांपासून डबघाईला आलेली रस्त्यांची अवस्था बदलण्यासाठी हा निधी मोठा हातभार ठरणार आहे. उद्घाटनावेळी बोलताना आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले की, प्रभाग क्रमांक एकोणीस सहित संपूर्ण सांगली शहरातील पायाभूत सुविधा मजबूत करणं हे आमचं प्राधान्य आहे. नागरिकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करीत आहोत आणि आगामी काळात आणखीही महत्त्वाची कामं मंजूर करण्यात येणार आहेत. त्यांनी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांचं सहकार्याबद्दल आभार व्यक्त करत विकासाचे काम वेगाने व दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी किड्स पॅराडाईज स्कूल येथे अकरा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल व किड्स पॅराडाईज स्कूलच्या परिसरातील सर्व रस्ते डांबरीकरण केल्याबद्दल आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचं स्वागत करून सत्कार करण्यात आला व वृंदावन व्हिला सोसायटीमार्फतही आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, माजी महापौर नितीन सावगावे, माजी नगरसेवक संजय कुलकर्णी, माजी नगरसेविका सविता मदने, अप्सरा वायदंडे, मृणाल पाटील, पश्चिम मंडल अध्यक्ष रवींद्र वादवने, कुणाल लिमये, भाजप पदाधिकारी ऋषिकेश जोग, शुभम देसाई, सागर बिजरगी, निळकंठ बिजरगी, संजय पाटील, शशिकांत टेके, विनय सहस्त्रबुद्धे, उषाताई पवार, सुनील मानकापुरे, समीर ठाकूर, अशोकराव पवार, डॉक्टर अमोल देशपांडे, काजल कांबळे, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, स्थानिक नेते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.